मागील चोवीस तासात विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस झालेला आहे. तसंच आज सकाळपासून सुद्धा विदर्भात काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस सुरू आहे. जेव्हा मी हे सध्या तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे तेव्हा सुद्धा राज्यामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत आपल्याला पाऊस पाहायला भेटत आहे. यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि आता येणाऱ्या दिवसामध्ये राज्यामध्ये पाऊस कायम राहणार आहे. येणाऱ्या चौदा आणि पंधरा तारखेपासून राज्यामध्ये हळूहळू पाऊस आपल्याला कमी होताना दिसणार आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube channel बघत आहात तुम्ही. यामध्ये आपण पाहणार आहोत आज दिवसभरात दिव कोणत्या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे, कोणत्या भागामध्ये वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे, या संदर्भात सविस्तर आपण तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा. तिथंच आज सकाळपासूनच राज्यामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत आपल्याला पाऊस पाहायला भेटत आहे. एक ट्रफ बनलेली आहे दरम्यान राजस्थानपासून तर तमिळनाडूचा मधात हे ट्रफ इथून बनलेली आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन मध्य महाराष्ट्रातील दक्षिण भागावर बनलेला आहे. एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामधून हळूहळू समोर वाढत आहे. तसंच एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे बिहार आणि आसामच्या भागावर बनलेला आहे. आपण पाहू शकता राज्यामध्ये सध्याच्या काळामध्ये आपल्याला खास करून विदर्भाच्या भागामध्ये काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग बनलेले आहेत आणि सध्याच्या काळामध्ये विदर्भात आपल्याला पाऊस पाहायला भेटत आहे. जर आपण सध्याच्या काळातला लाईव्ह लाईटनिंग स्टेटस बघितला तर सध्याच्या काळामध्ये आपण पाहू शकता जबरदस्त पावसाचे ढग दरम्यान सकाळचे अकरा वाजत आहेत आणि जबरदस्त पावसाचे ढग आपला महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पाहायला भेटत आहे. यामध्ये मराठवाड्यातील काही भाग आहे, धाराशिव, नांदेड, लातूर याचा आसपासच्या भागामध्ये काही ठिकाणी काही तालुक्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे. तसंच आपण पाहू शकता जबरदस्त ढगांचं वातावरण, जबरदस्त वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्यासाठी ढग आपल्याला आपल्या राज्यामध्ये काही ठिकाणी दिसत आहे. नागपूरसह इकडे बुलढाणा, अकोला या भागातही पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. अमरावतीच्या भागातही काही तालुक्यांमध्ये पाऊस पाहायला भेटत आहे. तसंच इकडे भंडारा आणि गोंदियामध्येही सकाळपासून पाऊस पाहायला भेटत आहे. जर की तुमच्या भागामध्ये पाऊस होत असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करून मला कळवू शकता. जर नागपूर हवामान केंद्राकडून प्रादेशिक त्यांचं रेडार इमेज जर आपण बघितलं तर आपण पाहू शकता नागपूर हवामान केंद्राकडून रेडार इमेजमध्ये दाखवण्यात आलेलं आहे की नागपूरच्या भागामध्ये सध्याच्या काळामध्ये जबरदस्त पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत. तसंच अमरावतीमध्ये काही ठिकाणी तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग दिसत आहेत.
संपूर्ण भंडारा आणि गोंदियाच्या भागामध्ये सध्याच्या काळामध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटत आहे. हळूहळू हे ढग आपल्याला इथून समोर निघताना दिसणार आहेत आणि नव्याने एक आपल्याला इकडे ढग बुलढाणा, अकोला, वाशिम आणि हिंगोली, नांदेडच्या भागामध्ये दिसणार आहेत. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये या भागात आपल्याला ढगांचं वातावरण कमी दिसत आहे, पण येणाऱ्या चोवीस तासामध्ये या भागातही पाऊस होण्याची शक्यता कायम असणार आहे. खास करूनच पश्चिमी विदर्भात पावसाचा जोर सर्वाधिक आपल्याला पाहायला भेटू शकते. इकडे चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सध्या आता पावसाचं वातावरण कमी दिसत आहे. तसंच इकडे यवतमाळतील दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला हलक्यासा पावसाचे थेंब पाहायला भेटत आहेत. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. एकंदरीतच नागपूर, भंडारा आणि गोंदियाच्या भागामध्ये सध्याच्या काळामध्ये पावसाचा जोर आपल्याला पाहायला भेटत आहे. शेतकऱ्यांना पुढील चोवीस तासामध्ये राज्यात पाऊस होण्याची शक्यता सर्वाधिक असणार आहे मराठवाडा आणि विदर्भाच्या भागामध्ये. यामध्ये नांदेड, लातूर तसंच धाराशिव, परभणी, हिंगोली, इकडे छत्रपती संभाजीनगर, जळगावपर्यंत आज आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. तसंच इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागातील पुढील चोवीस तासामध्ये पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. इकडे सोलापूरतील उत्तर भागामध्ये आणि साताऱ्यातील काही भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत काही वेळासाठी वादळी वाऱ्यांसोबत या भागात हलक्या पावसाच्या सरी पाहायला भेटू शकतात. सर्वाधिक पावसाचा जोर आज विदर्भ आणि मराठवाड्यातील भागामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. पुढील चोवीस तासानंतर सुद्धा राज्यामध्ये पावसाळी परिस्थिती कायम असणार आहे. आपण पाहू शकता येणाऱ्या बारा तारखेला सुद्धा राज्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता इथून दिसत आहे. बारा तेरा तारखेला सुद्धा राज्यात पाऊस असणार आहे अशी परिस्थिती इथे आपल्याला दिसत आहे. राज्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वाधिक हा पावसाचा जोर आपल्याला पाहायला भेटणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचं आधीच नुकसान झालेलं आहे. येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा राज्यात आणखी नुकसानी होण्याची इथून शक्यता निर्माण होणार आहे, कारण वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत हा जेव्हा पाऊस पडतोय तर यामुळे पिकांचं खूप मोठं नुकसान होतं आहे. आणि आता कांदा हा काढणीवर आलेला होता आणि यामुळे आता प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि काही भागामध्ये हरभरासुद्धा त्याचं खूप जास्त नुकसान झालेलं आहे. भाजीपाल्याचं सुद्धा या पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तर येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा आता ही नुकसानी कायम दिसत आहे आपल्याला. पुढील चोवीस तासानंतर सुद्धा आपण पाहू शकता आपल्या राज्यामध्ये पावसाची स्थिती कायम दिसत आहे आपल्याला. शेतकरी मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये राज्यात पाऊस पाहायला भेटणार आहे आपल्याला. पुढील चोवीस तासामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात जबरदस्त पाऊस काही भागामध्ये पाहायला भेटू शकते. पुढील चोवीस तासामध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत अनेक तालुक्यांमध्ये अनेक भागामध्ये आज पाऊस पाहायला भेटू शकते, विदर्भामध्ये खास करून.
तुरळक ठिकाणी जळगाव, छत्रपती संभाजीनगर, इकडे जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव या भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. अनेक तालुक्यांमध्ये या भागात पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. तुरळक ठिकाणी एक दोन तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता या भागात असणार आहे. बाकी विदर्भात अनेक तालुक्यांमध्ये अनेक भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता कायम असणार आहे. बाकी उरलेल्या भागामध्ये हवामान प्रामुख्याने कोरडं असणार आहे. पाऊस होण्याची खूप जास्त शक्यता नाही दिसत आहे. तर सध्याचा या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. येणाऱ्या अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर नक्कीच पाहायला भेटणार आहेत आणि पावसासंदर्भातला प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा जो प्रयत्न आहे त्यामध्ये मला यश मिळेल. तर नक्कीच या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि प्रचंड लाईक करून मला सपोर्ट करा. तर सध्याचा या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.